अवघ्या महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष होतं की लाडकी बहीण ही योजना माननीय आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या कारकिर्दीत राबवली गेली आणि ती अत्यंत लोकप्रिय झाली. महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या सगळ्या हजारो लाखो लाडक्या बहिणी 1500वरून 2100 होईल अशा अपेक्षित होत्या. हा माझ्या प्रश्नाचं उत्तर आपण तिघांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी आपण शिंदेसाहेब आपण द्यावं की केवळ लोकानुनय करणं हा एक ट्रेंड असतो, तो ट्रेंड दाखवायचा नाही म्हणून 1500च राहिले की आर्थिक शिस्त म्हणून 1500च राहिले, हे उत्तर आपण तिघांनी द्यावं अशी विनंती आहे.
आम्ही जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं होतं की बाबा आम्हाला निवडून द्या, आम्ही पुढं 5 वर्षामध्ये ती गोष्ट करू, बरोबर ना? शेवटी एक मराठीत म्हण आहे, सगळी सोंग येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. आम्ही त्याच्या संदर्भामध्ये रिसोर्सेस वाढवण्याचं काम करतोय. आम्ही हे सगळं करत असताना आम्ही घाई करत नाही. आमचं व्यवस्थितपणे उद्याचं 5 वर्षाचं त्या ठिकाणी नियोजन आहे. आम्ही त्याही रस्त्याचा विचार करतोय, परंतु तो विचार करत असताना इतर कुठल्याही कामावर परिणाम, ज्याचा उल्लेख आता एकनाथराव शिंदे साहेबांनी केला की बाबा ह्याच्यामध्ये रेल्वे, जलमार्ग, विमानतळ, बंदरं, महामार्ग, बस वाहतूक, मेट्रो ह्या कुठल्याही कामावर, कारण ती पण कामं झाली पाहिजे, ती पण महत्त्वाची कामं आहेत. उलट विरोधक तर असं म्हणत होते 1500 पण नाही करणार आता, असं म्हणत होते की नाही? आम्ही 1500च्या संदर्भातले आत्ताशे 36,000 कोटीचं तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे आणि आम्ही कुठं काही शब्द फिरवायला इथं बसलेलो नाहीये. आम्हाला पण जनतेने पाठबळ दिलेले आणि ते पाठबळ देत असताना कुठेही आर्थिक शिस्त न मोडून देता त्याच्यामध्ये त्या सगळ्याचा साकल्याने विचार करून आम्ही त्या ठिकाणी पुढे जातो.
सातत्याने
नाही, एक मिनिट, पहिला त्यांनी ते आम्हाला तिघांना उत्तर द्यायला सांगितलं होतं.
हा लाडकी बहिणीच्या दृष्टीने.
लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आणि तेव्हा विरोधक कुठे गेले होते? कोर्टात, ही बंद पाडावी म्हणून, बरोबर? म्हणाले हे तर चुनावी जुमला आहे. बरं ठीक आहे, चुनावी जुमला आहे. मग ते म्हणाले हे का पैसे टाकणार नाहीत, बरं टाकणार नाही. मग तुम्ही कोर्टात का गेला त्याला विरोध करायला? मग तुम्ही 3000 रुपये ते घोषणा केली, तुम्ही म्हणाले 1500 कुठून देणार, कुठून देणार, त्याचा हिशोब द्या. मग निवडणुकीत 3000 रुपयाची घोषणा करताना तुम्ही हिशोब कुठे दिला? आणि म्हणून 1500 रुपये जे आहेत ते आम्ही त्याच्यासाठी आता 36,000 कोटीची तरतूद केली आहे आणि जी तुमचं 2100 रुपयाचं आहे त्याच्यावर आमचं काम सुरू आहे. अरे कुठलाही आपण निर्णय घेतल्यानंतर त्याला आपल्याला सगळी आर्थिक शिस्त लावून सगळ्या जे काय आपला जो कमिटेड एक्सपेंडिचर आहे, खर्च आहे, योजना आहे, ते सगळं सुरू ठेवायचं आहे. आणि इन्फ्रास्ट्रक्चर पण, हे इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च म्हणजे हा लॉंग टर्म डेव्हलपमेंट आहे. म्हणजे लॉंग टर्म डेव्हलपमेंटसाठी हा इन्फ्रावरचा जेवढा खर्च आपण करू त्याचा फायदा लोकांनाच मिळणार आहे, त्यातून लोकांनाच रोजगार मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो, आम्ही जे बोललोय ते कुठलंही आम्ही नाकारणार नाही.
ते योग्य वेळेला तुम्हाला आम्ही कळवू. आम्ही हे असं असं आता करतोय.
म्हणजे
आम्ही 2.5 वर्षात जो स्पीड होता आमचा डेव्हलपमेंटचा, त्याच्यामुळे तर लोकांनी आम्हाला लँडस्लाईड मॅन्डेट दिलं. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वात आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि ही टीम जी आहे त्याला त्या आणखी जो वेग आहे विकासाचा त्याला आम्ही वाढवणार आहोत. आणि म्हणून तर इंडस्ट्री काय येते इकडे, काय येते? कारण हे उद्योगस्नेही राज्य आहे, हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. इथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे. इथे कोणी एखाद्या उद्योजकाला त्रास दिला तर डायरेक्ट त्याच्यावर कारवाई आम्ही करतोय. ती कारवाई काय करतो सांगत नाही मी, पण कारवाई ताबडतोब होते आणि म्हणून त्या उद्योजकाला दिलासा मिळतो आणि म्हणून एक विश्वास. अगोदरचे उद्योजक का पळाले, का पळाले सांगा? मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा 2च महिने झाले, तो फॉक्सकॉन वेदांतवाला इथून गेला. बोले कोणी पळवला? या महायुती सरकारने पळवला. असा कुठला उद्योग 2 महिन्यात 4 महिन्यात जातो का? त्याला प्रिपरेशन करायला वर्षभर लागतं. उद्योजक आता त्यांच्या काळात उद्योजकांच्या खाली बॉम्ब ठेवले, आता कसं उद्योजक येणार इकडे? आम्ही घराखाली. आणि तुम्हाला सांगतो, उद्योजक गेला की आपण काय म्हणतो, आम्ही काय म्हणतो, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला कुठल्या सुविधा पाहिजेत, काय काय पाहिजे, कुठले परमिशन पाहिजे आम्हाला सांगा. पूर्वीचे म्हणायचे आमचं काय, मग कसा तो राहणार, पळून जाणार ना. आणि म्हणून उद्योगस्नेही वातावरण आहे, आम्ही टीम म्हणून काम करतोय. आमचा एकच अजेंडा आहे, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट. आम्ही पूर्वीसारखं नाही हो, खुर्चीच्या मागे लागणारे नाही. आम्ही माणसांचे प्रश्न शोधणारे आहोत, खुर्ची शोधणारे नाही, माणसांचे प्रश्न शोधणारे, माणसांच्या अडचणी शोधणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे तुम्ही एकच आहे, तुम्ही पण सांगा सगळ्यांना, हे काय स्पीड ब्रेकर कोणी टाकले होते अगोदर?
नाही, आम्ही म्हणजे असं जे.
अरे बाबा, अगोदर टाकणारे कोण? ते अगोदरचे लोक होते, ते आम्ही सगळे स्पीड ब्रेकर उखडले, काढून टाकले, फेकून दिले आणि आता चांगला स्मूथ रस्ता आहे विकासाचा वेगवान, आणि त्याच्यावर आम्ही काम. आमचा अजेंडा एकच आहे, या महाराष्ट्राला पुढे न्यायचं, महाराष्ट्रात सर्वांगीण विकास करायचा, या राज्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबाच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस आणायचे.